हळदी कुंकू. हळदी कुंकवाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. काहींचा झाला आहे, काहींचा राहिला आहे. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी थोडीशी सजावट आणि झटपट काय होईल अशी रेसिपी शोधतो. मग आज आपण इथे आप्पेच बनवणार आहोत, पण थोडेसे वेगळे मिक्स व्हेज रव्याचे आप्पे. चवसुद्धा वेगळी अशी लागेल आणि आपण नेहमी सकाळी बनवू शकतो नाश्त्यासाठी अशी रेसिपी. जाळीदार आप्पे बनवायला सुरुवात करूया. तर व्हेज आप्पे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी एवढाच रवा घेतला आहे. एक वाटीमध्ये मी दोन ते तीन लोकांसाठी हा मिक्स व्हेज आप्प्याचा नाश्ता बनवते आहे. तुम्ही जर हळदी कुंकवासाठी एक दहा बायकांसाठी बनवत असाल तर अर्धा किलो रवा घेऊ शकता. तर आता रवा भिजवण्यासाठी मी एक खोलगट भांडं घेतलं आहे. रवा थोडासा चाळून घेतला, पण भाजून नाही घेतलेला आहे. रवा न भाजता असाच आपल्याला रवा घ्यायचा आहे. कच्चाच रवा घेतला आहे एक वाटी एवढा आणि एक वाटी रव्यासाठी इथे अर्धी वाटी एवढं मी दही घेतलं आहे. दही फेटून नाही घेतलं तरीही चालेल, कारण रव्यामध्ये असं हे फेटल्याच जातं. रव्याचा एक एक कण दह्याला लागतो आणि दही असं आपोआपच फेटल्या जातं. हे पहा, या पद्धतीने सर्व रवा आणि दही आपण मिक्स करून घेऊयात, म्हणजे दहीही चांगलं फेटल्या जाईल. आता रव्यामध्ये दही चांगलं मिक्स झालं. आता यात पाणी घालूया. तर इथे सुरुवातीला लागेल तसंच पाणी मी घालते. सुरुवातीला अर्धी वाटी एवढं दह्याच्या वाटीतच पाणी घेतलं आणि ते मिक्स केलं करूया. आता अजून हे घट्टसरच आहे, आपल्याला थोडं पाणी अजून लागेल. थोडं थोडं करून लागेल तसंच पाणी यात वापरायचं, जास्त पाणी एकदम नाही घालायचं. तर हे पहा, अजून दोन ते तीन चमचे एवढं पाणी आपल्याला लागेल. तर इथे अजून मी थोडंसं पाणी घातलं आणि पाणी घालून एकदा हे मिसळून घेऊयात. तर आता रवा आणि दही मस्त मिक्स झाला आहे. दह्याचीही गुठळी राहिली नाही, इतपत हे मिक्स होऊन गेलं. आता यावर झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं आपण मुरू देऊयात, भिजू देऊयात. तोपर्यंत इथे आपण भाज्या चिरून घेऊयात. तर इथे मी गाजर घेतले, ताजा हिरवा मटार, एक ते दोन हिरवी मिरची, एक कांदा, एक बटाटा, थोडासा आल्याचा तुकडा आणि एक ते दोन एवढी लसण पाकळी. आता गाजराची वरची साल आपण काढून घेऊयात आणि बटाट्याची सुद्धा वरची साल काढूयात. गाजर बटाट्याची साल काढून धुवून घेऊयात. तोपर्यंत आपण इथे मटार सोलून घेऊयात. बटाटा आणि गाजर सुरुवातीला जर चिरून ठेवलं किंवा किसून ठेवलं तर मग काळा पडतो बटाटा, म्हणूनच साल काढून धुवून घेतले आधी. जे सुरुवातीला पटपट होईल भाज्या निवडायचं काम ते करून घेऊयात. तर इथे मटार घालणार आहे म्हणून ताजा हिरवा मटारही सोलून घेतला. त्यानंतर कांदा चिरून घेऊयात. कांदा जुना आहे, जुना होता, थोडंसं काळं होतं त्याला, म्हणून मी धुवून घेतला, पुसून घेतला. आणि आता कांद्याचा जो वरचा भाग आहे तो असा मी काढून घेते आहे. आणि कांदा इथे आपण जास्त मोठा किंवा उभा पातळ चिरायचा नाही आहे, जसं आपण नेहमी चिरतो भाजीसाठी तसाच कांदा आपल्याला चिरायचा आहे.
तर बारीक कांदा चिरून घेतला. त्यानंतर एक हिरवी मिरचीही आपण इथे कट करून घेऊयात. तुम्ही ह हवं तर हिरवी मिरचीचा ठेचाही करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. लहान मुलं खात असाल तर थोडीशी मिरची पुढेही वापरू शकता. सर्व भाज्या चिरून घेतला. एक लसणाची पाकळीही अशी बारीक काप करून घेतले. कांदा चिरून घेतला, मटार सोलून घेतले, कोथिंबीर वगैरे बारीक अशी चिरून घेतली आणि आता शेवटी आपण गाजर आणि बटाटा किसून घेऊयात. तर शेवटी मी बटाटाच किसला कारण मग काळा होत नाही. आणि थोडंसं आलं किसून घेतलेलं, एक पाव इंच एवढा, अर्धा ते पाव इंच एवढा आल्याचा तुकडा असा किसून घेतला. आले लसूण तुम्ही तुमच्या आवडीनुसार नाही घातले तरीही चालेल, पण लसूण लाल झाल्यावर मस्त यात फोडणी बसते तर छान लागतो. आता यात तडका करण्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवून घेतली. पोहे खाण्याचे तीन ते चार चमचा एवढं तेल घातलं. एक दोन ते तीन चमचे तेल गरम होऊ दिलं. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे चांगले तडतडू दिले. त्यानंतर दोन लसणाच्या पाकळ्यांचे असे बारीक काप करून घेतले होते, ते सुद्धा आपण इथे लालसर होऊ देऊयात. आणि मस्त ही चरचर फोडणी झाली की आता लसणाचा रंग बदलला की यात घालूया चिरलेला कांदा, कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं हलका सोनेरी रंग येईपर्यंत हे परतवून घेऊयात. आता थोडासा अगदी गुलाबी रंग झाला कांद्याचा, ह्यात घालूया आता सोलून घेतलेला ताजा हिरवा मटार. एक पाववाटी एवढा मटार घातला. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. त्यानंतर एक कापलेली बारीक हिरवी मिरची, मुलं खात असतील तुम्ही हिरवी मिरची किंवा मिरची पूड नाही वापरली तरीसुद्धा हे आप्पे मस्तच लागतात, पण थोडीशी मिरची घातल्यावर मस्त अशी चव येते. मिरची ठेचून घालू शकता. त्यानंतर थोडंसं परतवल्यानंतर इथे गाजर आणि बटाटा घातला आणि मंद आचेवर हे एकसारखं यात परतवून घेऊयात. आपण बारीक असा किसून घेतला आहे गाजर बटाटा, म्हणून मोठ्या आचेवर नाही, अगदी आपल्याला थोडंसंच हे परतवून घ्यायचं आहे. तर मंद आचेवरच या भाज्या परतवायच्या, जास्त मोठ्या आचेवर नाही, मग जास्तच भाज्या शिजतील, म्हणून मंद आचेवर परतवून घेतल्या आणि थोड्याशा परतल्यानंतर गॅस मी आता बंद केला. आता सुरुवातीला आपण इथे आप्पे पात्राला तेल लावून घेऊयात. आप्याच्या खाचांमध्ये थोडंसं तेल टाकून सर्व बाजूने असं तेल लावून घेऊयात आणि आप्पे पात्र आता गॅसवर ठेवूयात. एखाद मिनिटासाठी हे सुरुवातीला गरम करून घ्यायचे. आप्पे पात्र आपलं गरम होतंय तोपर्यंत आपण इथे रवा थोडासा मिक्स करून घेऊयात. तर एक वीस मिनटं झाले होते रवा भिजून, जास्तीत जास्त अर्धा तासही तुम्ही रवा भिजू देऊ शकता. तर आता ज्या भाज्या परतवल्या होत्या त्या भाज्या यात टाकूया. आता सर्व ज्या भाज्या परतवून घेतल्या होत्या त्या सर्व भाज्या यात टाकल्या. त्यानंतर आता यात टाकूया आपण बारीक चिरलेली कोथिंबीर.
आणि सर्व हे मिक्स करून घेऊयात. हलक्या हाताने सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपण इथे कुठेही मीठ वापरले नाही आहे, म्हणून आता यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात. भाज्यांमध्येही नाही आणि रवा भिजवतानाही आपण मीठ वापरले नव्हते, तर असं शेवटी मीठ घालूयात, म्हणजे सर्व मिठाचा अंदाज बरोबर येतो, कारण भाज्याही थोड्याशा परतवल्या आहेत त्यामुळे असं नंतर मीठ वापरायचे. तर अर्धा चमचा एवढे मी यात मीठ घातले. चवीनुसार मीठ घालून एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. आणि आता घालूया यात एक अर्धा ते पाव चमचा एवढा इनो. इनोमुळे मस्त असे जाळीदार आप्पे होतात. इनोवरच घालूया आता अर्धा चमचा एवढं पाणी आणि पटकन हे मिक्स करूयात. इनो घातल्यामुळे हे थोडंसं पटपट करायचं आणि आप्पे पात्रसुद्धा आपलं तिकडे गरम झालेलंच आहे. एक दोन मिनटासाठी मंद आचेवर ठेवलं होतं, तर आप्पे पात्रही छान असं गरम झालं आहे. यावर आता पटपट हे खाचे भरून घेऊयात. तर सुरुवातीला आपण जे कडाचे खाचे आहेत ते भरूयात, म्हणजे आच तिकडे कमी लागते आणि मधल्या खाच्यांमध्ये जास्त आच लागते, म्हणून सुरुवातीला जे बाजूचे आहेत खाचे आप्पे पात्राचे ते भरूयात आणि नंतर मग आतमध्ये मध्यम आचेवर सर्व आप्पे आपण असे झाकण ठेवून तीन मिनिटांसाठी हे वाफवून घेऊयात, दोन ते तीन मिनिटांसाठी. मध्येच आच लागते म्हणून काय करूयात तर आप्पे पात्र, आप्याचं जे भांडं आहे ते असं उचलून घेऊयात आणि थोडंसं आजूबाजूला सुद्धा हे आप्पे पात्र असं या पद्धतीने उचलून काही सेकंदांसाठी ठेवूयात. तर हे पहा, म्हणजे सर्व बाजूने आप्पे बरोबर असे होतात. तर हे पहा, आता एक दोन ते तीन मिनिटांनंतर चेक करून पाहिले तर सुरीच्या मदतीने हे उलटून घेऊयात. तर हे पहा, मस्त असे आप्पे झाले आहेत. तर सुरुवातीला आपण आता काढताना उलट बाजू करताना जे मध्ये घातले होते ते आप्पे उलटवायचे, म्हणजे आज तिकडे जास्त लागतात तर ते पटकन होऊन जातात, म्हणून मधल्या आप्प्यानंतर बाजूचे असे कड्याचे आप्पे काढायचे. तर सर्व आप्प्यांना मस्त असा रंग सुरेख आला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एकदम मस्त असे आप्पे एका बाजूने झाले आहेत. आता दुसऱ्या बाजूनेही थोडंसं तेल घालून घेऊयात. तुम्ही साजूक तूपही यात वापरू शकता. कडेने असं थोडंसं तेल सोडते किंवा थोडंसं वरूनसुद्धा तेल लावून घेऊ शकता आप्प्याला. आणि पुन्हा तेल सोडून एक ते दोन मिनटं पुन्हा अजून मंद आचेवर होऊ देऊयात. पुन्हा त्याच पद्धतीने थोडंसं आप्पे पात्र असं उचलून घ्यायचं, आप्प्याचं भांडं थोडंसं एकसारखं करायचं, कारण मध्यम आचेवर हे आप्पे होतात, म्हणजे सर्व बाजूने आच लागली पाहिजे. आता दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त असं आप्प्याला सुंदर रंग आला आहे. आता या बाजूने पाहूयात तर या बाजूने सुद्धा मस्त झाले आहेत.
म्हणजे कडा ज्या आहेत त्या लालसर झाल्या आहेत, म्हणजे आप्पे बरोबर झालेत. आता काढून घेऊयात. तर टम्म असे जाळीदार आप्पे झाले आहेत आणि मस्त टम्म फुगले. सर्व आप्पे या पद्धतीने काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता रंगही काय सुरेख आला आहे आप्प्यांना. आणि याच पद्धतीने आपण राहिलेले जे पीठ आहे तीही बॅच भरून घेऊयात. याच पद्धतीने मी सर्व आप्पे भरून घेतले आणि काढून घेऊयात. त्या बर्नरवर मी ते आप्पे ठेवले आहे, तोपर्यंत आपण इथे चटणी बनवायला घेऊयात. तुम्ही हिरवीही चटणी वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार हिरवी चटणी बनवू शकता. मी इथे आज थोडीशी वेगळी अशी चटणी बनवणार आहे. एक पाववाटीपेक्षा कमी ओलं नारळ घेतलं, त्याचे असे काप करून घेतले आणि थोडंसं तेल टाकून अगदी अर्धा ते एक मिनटासाठी हे तेलात परतवून घेतले. त्यानंतर एक लहान आकाराचा टोमॅटो घेतला, त्याच्या अशा मोठ्याच फोडी केल्यात आणि टोमॅटोसुद्धा खोबऱ्यासोबत एक मिनटं परतवल्यानंतर जास्त जाळायचं नाही किंवा लाल करायचं नाही, एक ते दीड मिनटं तेलात थोडंसं परतवल्यानंतर काढून घेऊयात. आणि याच तेलात आता टाकूयात लाल सुकी अख्खी मिरची. या मिरच्या तिखट नाही पण रंग आणि चव फार छान आहे. गावरान लाल अख्खी सुकी मिरची आहे. तुम्ही बेरडी मिरचीही वापरू शकता किंवा तुम्हाला आवडेल तसं तुम्ही हिरवी मिरचीही घेऊ शकता किंवा हिरवी चटणीही बनवू शकता तुमच्या आवडीनुसार. आता इथे मिरची, ओले नारळ आणि टोमॅटो थंड होत आहेत, मिक्सरच्या भांड्यात घातले. इथे थोडासा पुदिना किंवा लिंबाचा रसही घालू शकता. पुदिना आणि कोथिंबीरही वापरू शकता. मस्त अशी चटणी तयार होते. यात चवीनुसार मीठ घालून घेतले चटणी बनवतानाच. आता झाकण बंद करून पाणी घालून मस्त अशी घट्टसर चटणी वाटून घेतली. तर हे पहा, या पद्धतीने मी इथे चटणी ठेवली आहे. आता चटणी एक भांड्यात काढून घेऊयात. तुम्ही याला मोहरीचा तडकाही देऊ शकता, पण मी ही चटणी अशीच ठेवणार आहे. अशी सुद्धा मस्त लागते. लाल अख्खी सुकी मिरची आपण तेलात परतवलीच होती म्हणून ही चटणी मी अशीच ठेवणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याला थोडासा मोहरीचा तडका देऊ शकता, मोहरी कढीपत्त्याचा. आणि वाटताना पुदिना, कोथिंबीर, थोडासा लिंबाचा रस वाटूनही तुम्ही चटणी बनवून घेऊ शकता. तयार आहे आपली वेगळी अशी मस्त चटणी. चटणीलाही रंग छान आला आहे आणि मिक्स व्हेज आप्पेही मस्त आपले टम्म असे जाळीदार फुगले आहेत. हे पहा, दोघंही बाजूने किती मस्त रंग आला आहे, रंगही सुरेख आला आहे. आता तोडून दाखवते. तर हे पहा, आतमध्ये भाज्याही मस्त शिजल्या आहेत आणि छान अशी जाळी पडली आहे. दिसायला जेवढे मस्त दिसत आहेत तेवढेच खायलासुद्धा हे आप्पे फार टेस्टी असे आहेत. सर्व भाज्यांची चवही आणि मुलांनाही सर्व भाज्या मिळतात. रोज सकाळी नाश्त्यासाठी नेहमीही आपण असे मिक्स व्हेज आप्पे बनवू शकतो. तुमच्या आवडीनुसार अजून एखाद भाजी ॲड करू शकता. आवडल्यावर लाईक करा, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.